यू बी टीच्या अचिव्हमेंट डॉक्युमेंटमधली तिसरी गोष्ट म्हणजे मुंबईच्या बेस्ट बस ताफ्यात दाखल झालेल्या e-Buses. पर्यावरणपूरक, सवलतीच्या दरात आणि भविष्यकालीन वाहतूक व्यवस्था म्हणून याचं मोठं कौतुक केलं जातं आणि हे कौतुकास्पद आहेही. आज मुंबईच्या रस्त्यांवर साधारण बाराशे e-Buses धावताना दिसतात. दोन हजार सत्तावीसपर्यंत हा ई बसेसचा आकडा आठ हजारपर्यंत जाणार आहे आणि ऐकायला हे सगळं खूप खूप भारी वाटतं. पण खरा प्रश्न असा आहे की ही सुरुवात कोणी केली आणि या सगळ्याचं खरं श्रेय कोणाचं? वास्तव जाणून घेण्यासाठी महाविकास आघाडीच्या काळात प्रत्यक्षात घडलं काय हे पाहिलं पाहिजे. दोन हजार एकवीसमध्ये बेस्टच्या ताफ्यात दहा e-Buses दाखल झाल्या होत्या. त्यावेळी डिझेल, सी एन जी वगैरे सगळ्या मिळून अडतीसशे बसेस होत्या. बाराशे e-Buses आल्यानंतर तितक्याच जुन्या बसेस बाद केल्या असत्या, पण नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात जुन्या बसेस सेवेतून काढून टाकल्या गेल्या आहेत की आज इलेक्ट्रिक, सी एन जी सगळ्या बसेस मिळून फक्त सत्तावीसशे राहिल्या आहेत. म्हणजे ताफा जवळपास तीस टक्क्यांनी कमकुवत झाला आहे. आज जरी बाराशे e-Buses रस्त्यावर असल्या तरी त्याचं थेट श्रेय उबाठा किंवा महाविकास आघाडीने घेणं योग्य आहे का? तर याचं उत्तर ठामपणे नाही असंच आहे. ई बस क्रांती ही मुंबईपुरती मर्यादित नसून ही देश पातळीवरची केंद्रीय योजना आहे. मोठी शहरं ज्यांची लोकसंख्या चाळीस लाखांपेक्षा जास्त आहे, म्हणजे मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, हैदराबाद, सुरत अशा शहरांसाठी प्रधानमंत्री ई ड्राईव्ह योजनेअंतर्गत चौदा हजार e-Buses दिल्या जात आहेत. आणि मध्यम शहरं ज्यांची लोकसंख्या चाळीस लाखांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी P M E buses scheme ही वेगळी योजना, ज्यातून सुमारे दहा हजार e-Buses उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. म्हणजे असं की e-Buses हा एखाद्या एका राज्याचा किंवा पक्षाचा निर्णय नाही, तर केंद्र सरकारचा देशव्यापी धोरणात्मक उपक्रम आहे. ही योजना अनेक शहरात सी ई एस एल नावाच्या पी एस यूच्या मार्फत राबवली जात आहे, पण मुंबईत ती महानगरपालिकेमार्फत राबवली गेली आणि त्याला प्रधानमंत्री कार्यालयाकडून थेट मंजुरी मिळालेली आहे. आणि फक्त बसेसच नाही, तर बसेससाठी चार्जिंग स्टेशन, डिपोमधली चार्जिंगचं इन्फ्रास्ट्रक्चर, सोलर चार्जिंग प्लांट्स ही सगळी जबाबदारी केंद्र सरकार आणि त्यांचे पी एस यू उचलत आहेत. कारण भारताने युनायटेड नेशन्सचे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, ज्याला एस डी जी म्हटलं जातं, ते स्वीकारले आहेत आणि ग्रीन एनर्जीच्या बाबतीत नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेकदा भारताचं उत्तरदायित्व सिद्ध केलं आहे.
India's Prime Minister Narendra Modi outlined a series of carbon cutting commitments for the coming decades, with the goal of India reaching net zero by twenty seventy.
मग यात उद्धव ठाकरे यांचं कर्तृत्व ते काय? हा सगळा प्रकल्प केंद्र सरकारचा निधी, केंद्र सरकारची योजना, केंद्र सरकारची धोरणात्मक दिशा यावर आधारित आहे. मग प्रश्न असा उरतो, या सगळ्याचं श्रेय उबाठा सेना का घेत आहेत? तर ई बसेसचं श्रेय कोणाचं आणि मुंबईचा महापौर कोणाचा हे तुम्ही ठरवणार आहात.